पुण्यापासून काही अंतरावर असलेली ही थंड हवेची ठिकाणं अगदी प्रसिद्ध आहेत. सर्वात पहिलं ठिकाण येतं हरिहरेश्वर. हरिहरेश्वर हे सुंदर समुद्रकिनारे, प्राचीन मंदिरे आणि शांत वातावरणासाठी ओळखले जाते. सावित्री नदी वाहत असलेले हरिहरेश्वर हे भगवान हरिहरेश्वराच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. दुसरं म्हणजे भंडारदरा. गडद हिरवळ, शांत वाहणाऱ्या तलावांमध्ये वसलेले भंडारदरा तुमच्यासाठी उत्तम ठिकाण आहे. कळसुबाई शिखर, राधा धबधबा, रतनगड किल्ला, विल्सन धरण आणि अमृतेश्वर ही या परिसराची आकर्षणे आहेत. तिसरं म्हणजे खंडाळा. खंडाळा हे महाराष्ट्रातील पश्चिम घाटातील हिल स्टेशन आहे. भजा लेणी, कार्ला लेणी आणि बेडसे लेणी यांसारख्या गुहा मंदिरांसाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. चौथं म्हणजे पाचगणी. कडक उन्हाळ्यात आल्हाददायक वातावरण पाहिजे असेल तर पाचगणीला नक्की भेट द्या. पाचवं ठिकाण म्हणजे कोलाड. महाराष्ट्राचे ऋषिकेश म्हणून ओळखले जाणारे कोलाड हे रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील छोटेसे गाव आहे. सुंदर दर्याधुक्यांनी भरलेल्या टेकड्या आणि सदाहरित जंगलांचे इथं दृश्य पाहायला मिळते. त्यामुळे या विकेंडला तुम्ही या ठिकाणांना नक्की भेट देऊ शकता.